कृपा आणि कर्म हा आजचा आपला विषय आहे आणि मागील काही दिवसापासून आपण एक नवीन संदेश मालिका सुरू केली आहे जिचं नाव आहे कृपा किंवा ग्रेस. आणि याच्या मागच्या पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं की कृपा म्हणजे काय आणि ती का महत्त्वाची आहे. कृपा या शब्दाचा अर्थ सौंदर्य किंवा मर्जी, ग्रीक आणि हिब्री भाषेमध्ये, आणि दोन्ही एकत्र केल्यानंतर आपल्याला हे दिसून येतं की कृपा ही एक सुंदर गोष्ट आहे, आकर्षक आहे. ग्रीक शब्द त्याच्यासाठी वापरलेला आहे कॅरिस, ज्याचा अर्थ आहे मर्जी. आणि आज आपण पाहू की कृपा आणि कर्म याच्यामध्ये काय फरक आहे. कृपा म्हणजे ज्याच्यासाठी आपण लायक नाही ते देवाने आपल्याला देणं. कृपा म्हणजे देवाची मर्जी आपल्यावर होणं. आणि ज्यावेळेस आपण प्रभू येशूवर तारणारा म्हणून विश्वास ठेवतो त्यावेळेस त्याची मर्जी आपल्यावर होत असते. अनेकांना हे खरं वाटत नाही, पण हे खरं आहे की जर आपण ख्रिस्ताचे आहोत तर आपल्यावर त्याची कृपा झालेली आहे, म्हणजे आपण त्याच्या मर्जीतले आहोत, तुम्ही त्याच्या मर्जीतले आहात. आणखी एक गोष्ट आपण कृपेबद्दलही पाहिली की कृपा दृष्टी झाल्यानंतर परमेश्वराचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, ज्यावेळेस त्याची कृपादृष्टी होते, ज्यावेळेस त्याची कृपा आपल्यावर होते, त्यावेळेस तो आपल्याकडे वेगळ्या रीतीने पाहू लागतो. इतर लोकांपेक्षा आपल्याकडे तो वेगळ्या रीतीने पाहू लागतो. आणि याचं उदाहरण आपण शास्त्रात पाहिलं की नोहाचं शास्त्र सांगतं की नोहावर परमेश्वराची कृपादृष्टी झाली, म्हणजे देवाची मर्जी त्याच्यावर झाली. म्हणजे त्याच्या काळातल्या लोकांपेक्षा नोहाकडे पाहण्याचा दृष्टिकोन परमेश्वराचा वेगळा झाला. तो वेगळ्या रीतीने नोहा आणि त्याच्या घराण्याकडे पाहू लागला. आणि ज्यावेळेस परमेश्वर त्याची कृपादृष्टी आपल्यावर करतो त्यावेळेस तो काहीतरी करतो, तो आपल्यासाठी काहीतरी करतो. तो फक्त पाहत नाही, फक्त दृष्टी देत नाही, तर पाहिल्यानंतर तो कृती करतो, ॲक्शन घेतो. आणि आपल्याला माहिती आहे की नोहावर कृपादृष्टी झाल्यानंतर त्याने नोहासाठी आणि नोहाच्याद्वारे काय केलं. त्यामुळे नोहाचं आणि त्याच्या कुटुंबाचं भवितव्य कायमचं बदललं. इतर लोकांचा नाश झाला, पण नोहा आणि त्याचं कुटुंब हे वाचलं. आणि कशामुळे? तर केवळ परमेश्वराची त्याच्यावर कृपा किंवा मर्जी झाल्यामुळे. तर हा कृपेविषयीचा बेसिक कन्सेप्ट आहे, मूळ कल्पना ही आहे की परमेश्वर कशा रीतीने आपल्याकडे पाहतो ते म्हणजे कृपा.
आणि मग त्याने आपल्याकडे पाहिल्यामुळे, त्याची कृपादृष्टी झाल्यामुळे आपल्या जीवनात जे काही घडायला लागतं ते. जर कृपादृष्टी झाली नसती तर ज्या गोष्टी आपल्या जीवनात घडतात, घडू लागतात त्या घडल्या नसत्या. पण ज्यावेळेस कृपादृष्टी होते त्यावेळेस आपलं भवितव्य बदलतं, त्याची कृपा आपल्या जीवनात कार्य करू लागते. आज आपण आणखी एक महत्त्वाचा मुद्दा पाहू, तो म्हणजे कृपा आणि कर्म याच्यातला फरक. The difference or the distinction between grace and works. आणि ह्याच्यातला परिचित जो शास्त्रभाग आहे तो आहे इफिसकरांस पत्राचा दुसरा अध्याय आणि वचनं 8 आणि 9. या शास्त्रभागामध्ये कृपा आणि कर्म ह्याच्यातला फरक सांगितलेला आहे. तर आपण वाचू इफिस 2:8 आणि 9. कारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर ते देवाचे दान किंवा देवाची देणगी आहे. म्हणजे बघा, तारण हे कृपेने झालेले आहे, कृपेने होत असतं आणि तारण हे देवाची देणगी आहे. कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्म केल्याने हे झाले नाही. इफिस 2:8 आणि 9. आता कृपा आणि कर्म हे दोन परस्पर विरोधी गोष्टी आहेत, शब्द आहेत. हे रोमकरांस पत्र 11 आणि 6व्या वचनात स्पष्ट केलेलं आहे की जर हे कृपेने राहिले असेल तर ते कर्माने नाही, नाहीतर कृपा ही कृपा असणार नाही. पण जर ते कर्माने असेल तर मग कृपेने नाही असली तर कर्म हे कर्म राहणार नाही. रोमकरास 11 आणि 6. म्हणजे कृपा आणि कर्म ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, हे दोन वेगळे कन्सेप्ट आहेत असं शास्त्रात सांगितलेलं आहे. हे ध्यानात ठेवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ही की कृपा आपण कमवू शकत नाही किंवा मिळवू शकत नाही. पण अनेक लोक आज ते मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत देवाला खुश करण्यासाठी. त्यांना वाटतं आपण जास्त वेळ प्रार्थना केली, उपवास केला किंवा काहीतरी देवासाठी कर्म केलं तर तो आपल्यावर खुश होईल आणि आशीर्वाद देईल, त्याची कृपादृष्टी आपल्यावर होईल. पण कृपा ही आपल्यावर ही आपण कमवू शकत नाही. Grace cannot be earned. ही देवाची देणगी आहे. आता कृपा आणि कर्म ह्याच्यातला फरक असा की तारण, नियमशास्त्र आणि ख्रिस्त किंवा कृपा आता जुन्या करारामध्ये आणि नव्या करारामध्ये लोक देवापुढे कसे नीतिमान ठरत होते किंवा देवाशी संबंध कसं जोडत होते, तर त्या नीतिमत्वाच्या द्वारे. नीतिमत्व म्हणजे देवापुढे नीट उभं राहण्याची लायकी, the right standing before God, it is called righteousness. तर दोन मार्ग आहे देवापुढे उभं राहण्याची लायकी असण्यासाठी. एक तर नियमशास्त्र पाळून किंवा ख्रिस्तावर विश्वास ठेवून. आणि नियमशास्त्र जर पाळायचं तर त्याच्यात क्रिया आहेत, कर्म आहेत, की काय करायचं काय नाही करायचं, ह्या गोष्टी कर्म म्हणून सांगितलेल्या आहे. पण दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की ख्रिस्तावर विश्वास ठेवला तर त्याची कृपा आपल्याला उपलब्ध आहे. म्हणजे निवड आपण करायची आहे. निवड परमेश्वर देव आपल्यासाठी करणार नाही, ती निवड तुमची आणि माझी आहे. आता हे योहानकृत शुभवर्तमानाच्या पहिल्या अध्यायात स्पष्ट केलेलं आहे की ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त जगात आला त्यावेळेस एक नवीन पर्व सुरू झालेलं आहे. योहान 1:17 सांगितलं आहे की नियमशास्त्र मोशेच्या द्वारे आले होते, पण कृपा व सत्य ही येशू ख्रिस्ताच्या द्वारे आली. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त जगात आला त्यावेळेस नियमशास्त्राचा काळ संपला आणि कृपेचा काळ सुरू झाला. तोपर्यंत नियमशास्त्राचा काळ होता. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की नियमशास्त्र फक्त इस्रायलाला त्या काळापुरतं दिलेलं होतं, सर्व जगाला आणि आज आपल्यासाठी ते नाही. त्या काळापुरतं प्रभू येशू ख्रिस्त येण्यापुरतं ते सणवार, ते अर्पणं हे प्रभू येशू ख्रिस्त येईल त्याचं प्रतीक होते. म्हणून योहान त्याच्या शुभवर्तमानात लिहितो की नियमशास्त्र मोशेच्या द्वारे आले, पण कृपा व सत्य येशू ख्रिस्ताच्या द्वारे आले. म्हणजे कृपेचा काळ तो आल्यानंतर सुरू झाला. म्हणून देवापुढे नीतिमान ठरण्यासाठी आणखी एक ऑप्शन उपलब्ध झाला की जर नियमशास्त्र होतं तर नियमशास्त्र असं सांगत होतं की नियमशास्त्र पूर्णपणे जर पाळलं तरच माणूस देवापुढे नीतिमान ठरू शकतो, तरच देवाशी कनेक्ट राहून परमेश्वर देव त्याला आशीर्वादित करू शकतो. पण संपूर्ण नियमशास्त्र कोणी कधी पाळू शकलं नाही, पाळू शकत नाही. हे याकोबाने त्याच्या पत्रात स्पष्ट केलेलं आहे. याकोबाचे पत्राचा दुसरा अध्याय आणि वचन 10 आणि 11, कारण जो कोणी संपूर्ण नियमशास्त्र पाळून एका नियमाविषयी चुकतो तो सर्वाविषयी दोषी ठरतो. म्हणजे संपूर्ण नियमशास्त्र पाळलं पण म्हणजे 99% समजा पाळलं, पण एक जर नाही पाळलं 1%, तर तो त्याविषयी दोषी ठरतो. कारण व्यभिचार करू नकोस असे ज्याने सांगितले त्यानेच खून करू नकोस हेही सांगितले. तू व्यभिचार केला नाही पण खून केला तर नियमशास्त्र उल्लंघणारा झालेला आहे किंवा नियमशास्त्र मोडणारा असा.
याकोब 2:10 आणि 11. म्हणजे नियमशास्त्राचं असं होतं की ते पूर्णपणे पाळलं गेलं पाहिजे तरच देवापुढे नीतिमान. आणि ते कोणी पाळू शकत नव्हतं हे देवाला माहीत होतं. म्हणूनच देवाने त्या काळामध्ये वेगवेगळे अर्पणं दिलेले होते की हे जर अर्पणं आणले तर त्या अर्पणांच्याद्वारे लोकांची पापं झाकली जाऊ शकत होती. आणि म्हणून परमेश्वर त्याच्या लोकांशी आणि लोक परमेश्वराशी कनेक्टेड राहू शकत होते, म्हणून ते अर्पणं देण्यात आलेले होते. आता गलतीकरास पत्र 3 आणि 10 मध्ये आणखी याविषयी पाऊल काय सांगतो बघा. कारण नियमशास्त्रातील कृत्यावरून जितके अवलंबून राहणारे आहेत तितके सर्व शापाधीन आहेत. म्हणजे जे म्हणतात की नियमशास्त्र पाळलं पाहिजे किंवा आम्ही पाळतो, पाळण्याचा प्रयत्न करतात, ते सर्व शापाच्या अधीन आहेत. का? कारण शास्त्रात असे लिहिले आहे की नियमशास्त्राच्या पुस्तकात जे लिहिले आहे ते सर्व आचरण्यास जो कोणी टिकून राहत नाही तो शापित आहे. गलती 3 आणि 10. म्हणजे नियमशास्त्राविषयीचं असं होतं की पाळायचं तर ते पूर्ण पाळलं पाहिजे, एक जरी नियम नाही पाळला तरी तो शापित होत असे, देवाच्या दृष्टीने तो दोषी ठरत असे, हे होतं. म्हणजे नियमशास्त्राच्याद्वारे काय होतं की शाप येत होतं जर संपूर्ण नियमशास्त्र पाळलं नाही तर. आणि आपण हे ध्यानात ठेवलं पाहिजे की कोणीही कधी पूर्ण नियमशास्त्र पाळलेलं नाही, फक्त एकाच व्यक्तीने ते पाळलं, एकच व्यक्ती पाळू शकला आणि तो व्यक्ती आहे प्रभू येशू ख्रिस्त. म्हणून पाऊल रोमकरास पत्र 3 आणि वचन 20 मध्ये असं लिहितो की नियमशास्त्रातील कर्मांनी कोणीही मनुष्य देवासमोर नीतिमान ठरणार नाही. ऐकून घ्या, जे 10 आज्ञा पाळतात, पाळण्याचा प्रयत्न करतात, चांगलं वागण्याचा प्रयत्न करतात, आज्ञा पालन करण्याचा प्रयत्न करतात, शास्त्र स्पष्ट सांगतं की नियमशास्त्रातील कर्मांनी कोणीही माणूस देवापुढे नीतिमान ठरत नाही किंवा ठरू शकत नाही. मग पॉइंट असा आहे की नियमशास्त्र दिलं कशाला? तर याचं उत्तर पुढे तो देतो, कारण नियमशास्त्राच्याद्वारे पापाची जाणीव होते. पाप काय आहे हे नियमशास्त्रामुळे करतं. जोपर्यंत देवाने सांगितलं नव्हतं की खून करू नको, तोपर्यंत माहीत नव्हतं की खून करणं हे पाप आहे. आणि नियम नसल्यामुळे शिक्षा पण नव्हती. म्हणून नियमशास्त्रापूर्वीचा काळ काईनाने हाबेलाचा खून केला तरी देवाने त्याला जिवंत ठेवलं, शिक्षा दिली नाही. हे का? कारण जर शिक्षा दिली असती तर नियम कोणता होता, कायदा कोणता होता? कोणताच नव्हता. म्हणून नियमशास्त्राने काय होतं की पापाची जाणीव होते. नियम जर नसले तर काय होईल? ट्रॅफिक नियम नसले, कोर्ट कचेऱ्या नसल्या तर काय होईल? बेशिस्तपणा होईल.
पण नियम असल्यामुळे कळतं की हे करायचं हे करायचं नाही. म्हणून नियमशास्त्राने पापाची जाणीव होण्यासाठी ते दिलं होतं, देवापुढे नीतिमान ठरण्यासाठी नाही. देवाला पण माहीत आहे की पापी माणूस पूर्ण नियमशास्त्र पाळू शकत नाही, पण माणसाला रूल्स अँड रेग्युलेशन जर नसले तर अजून बेशिस्तपणा होतो आणि सगळं अव्यवस्थितता होते, म्हणून नियमशास्त्र दिलेलं होतं. हे पाऊल रोमकरास पत्राच्या 3ऱ्या अध्यायात आपल्याला सांगतो की नियमशास्त्रातील कर्माने कोणीही मनुष्य देवासमोर नीतिमान ठरणार नाही. ऐकून घ्या, नियमशास्त्र पाळून कोणीही देवाशी जोडलं जाऊ शकत नाही, कारण नियमशास्त्राने पापाची जाणीव होते. पाप काय आहे हे कळतं की देवाला काय आवडतं आणि काय आवडत नाही, काय योग्य आणि काय अयोग्य हे आपल्याला समजण्यासाठी नियमशास्त्र दिलेलं होतं. ते नीतिमान ठरण्यासाठी दिलेलं नव्हतं. मग एकच पर्याय उरतो देवापुढे नीतिमान ठरण्याचा, देवाशी जोडल्या जाण्याचा, तो म्हणजे देवाची आपल्यावर मर्जी होणं किंवा त्याने आपल्यावर कृपा करणं. आणि हेच त्याने केलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताला जगात पाठवून त्याच्याद्वारे सर्व मानवजातीवर, तुमच्यावर आणि माझ्यावर त्यांनी कृपा केलेली आहे. म्हणून ज्यावेळेस त्या रात्री त्या बालकाचा जन्म झाला, प्रभू येशू बाळाचा, देवदूत म्हणाले की ऊर्ध्वलोकी देवाला गौरव, पृथ्वीवर मनुष्यासाठी त्यांच्यावर त्यांचा प्रसाद झाला आहे, किंवा मानवजातीवर देवाची कृपा झालेली आहे, मानवजातीवर देवाची मर्जी झालेली आहे. आणि तेव्हापासून आजपर्यंत आपण त्या मर्जीच्या कृपेच्या काळात जगत आहोत. ऐकून घ्या, प्रभू येशू ख्रिस्त जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हा कृपेचा काळ सुरू आहे. तर रोमकरास पत्रात आणखी याविषयी, या कृपेविषयी पाऊल काय लिहितो आपण जरा ऐकू. रोमकरास पत्र 3:21-24. तर आता नियमशास्त्राव्यतिरिक्त असे जे देवाचे नीतिमत्व ते प्रगट झालेले आहे. नियमशास्त्र पाळून एक नीतिमत्व होतं, पण ते कोणाला मिळालं नाही, मिळू शकलं नाही, कारण कोणीच नियमशास्त्र पाळू शकलं नाही. पण नियमशास्त्राशिवाय आणखी एक नियमशास्त्र आता उपलब्ध झालेलं आहे, अवेलेबल झालेलं आहे, आणि ते देवाचं नीतिमत्व आहे. बघा, त्याला नियमशास्त्राची व संदेष्ट्यांची साक्ष आहे. तो म्हणतो हे काही नवीन नाही, पूर्वी जुन्या करारात संदेष्ट्यांनी पण याच्याविषयी सांगितलेलं होतं, लिहून ठेवलेलं होतं. हे देवाचे नीतिमत्व तर येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी आहे. आणि हे नियमशास्त्र कोणतं प्रगट झालेलं?
की जो कोणी प्रभू येशूवर विश्वास ठेवील देव त्याला नीतिमान ठरवील. नीतिमान ठरला म्हणजे कधीही पाप केलेलं नाही असं देवाने आपल्याला समजणं. नीतिमान ठरणं म्हणजे पवित्र होणं किंवा आपण कधीही पाप करणार नाही अशा अवस्थेत येणं असं नाही आहे. It is a position, right standing before God. देवापुढे उभं राहण्याची लायकी, ती पोझिशन आहे नीतिमान, ख्रिस्तावर विश्वास. तर तो म्हणतो की आत्ताच्या काळात ज्याविषयी संदेष्ट्यांनी जुन्या करारात साक्ष दिली होती तोपर्यंत नियमशास्त्र आणि ते रीतिरिवाज आणि ते सणवार त्या गोष्टी होत्या. तो म्हणतो पण ख्रिस्त आल्यानंतर देवाचं नीतिमत्व आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. आणि ते कसं मिळतं तर येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्याद्वारे विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी आहे. सर्वांसाठी हा शब्द अंडरलाईन करा. म्हणजे केवळ इस्रायल लोकांसाठी, यहुद्यांसाठीच नाही, तर आपण जे विदेशी विधर्मी इतर जाती धर्मातले त्या सर्व मानवजातीसाठी आहे. किती विषयाचे नाही का? नियमशास्त्र फक्त इस्रायलाला पाळायला सांगितलं होतं. विधर्म्यांकडून इतर राष्ट्राकडून देवाची ती अपेक्षा नव्हती, दुसऱ्यांना ते दिलेलं नव्हतं. पण आता येशू ख्रिस्ताच्याद्वारे कोणत्याही देशाचा, जातीचा, धर्माचा माणूस ख्रिस्तावर विश्वास ठेवून देवापुढे नीतिमान ठरू शकतो. हे देवाचं नीतिमत्व सर्वांसाठी उपलब्ध झालेलं आणि ही सुवार्ता आहे. आणि मग पुढे ऐका रोमकरांस 3, कारण सर्वांनी पाप केले आहे आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडलेले आहेत. देवाच्या कृपेने ख्रिस्त येशूने खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्याद्वारे ते विनामूल्य नीतिमान ठरतात. सर्वजण पापी आहेत हे प्रत्येकाला माहीत आहे. म्हणून प्रत्येकजण काहीतरी देवदेव करतो. प्रत्येकाला वाटतं की देवाला संतुष्ट केलं पाहिजे, खुश केलं पाहिजे, पण काय करायचं आणि किती करायचं हेच कोणाला माहीत नाही. आणि तेच पवित्र शास्त्रात सांगितलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या पापांची शिक्षा भोगून आपल्या जीवाची खंडणी भरून आपल्याला पापांची क्षमा आणि मुक्ती ही उपलब्ध केली. आणि जेव्हा आपण विश्वास ठेवून पापाची क्षमा प्राप्त करतो तेव्हा आपली क्षमाच होते एवढंच नाही, तर आपण देवापुढे नीतिमानही ठरतो. आत्ता ह्या मिनिटाला जर तुम्ही ख्रिस्तावर विश्वास ठेवलेला असेल तर तुम्ही नीतिमान ठरलेले आहात. जरी खरं वाटत नसेल तरी हे खरं आहे, कारण शास्त्र सांगतं की ख्रिस्त येशूवर विश्वासाने ते नीतिमान ठरतात.
मग कोणीतरी म्हणेल, नाही पण मला नाही वाटत मी नीतिमान आहे, तुम्हाला माहीत नाही पाळत आहे. तुम्हाला काय वाटतं, मला काय वाटतं हा विषय नाही. तुम्ही जर ख्रिस्तावर देवाचा पुत्र आहे, तुमचा तारणारा आहे असा जर विश्वास ठेवला तर देवाने त्याच्या साईडने आपल्याला नीतिमान ठरवलेलं आहे. आपण पापी राहिलेलो नाही, हे शास्त्र सांगतं. परत एकदा ते वचन ऐका, रोमकरास पत्र 3:21-24, कारण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आज प्रत्येक धर्म आणि चर्च कर्म करायला लावत आहे की आज्ञापालन केलं तर आशीर्वाद मिळेल, हे केलं तर ते होईल, ते नाही केलं तर असं होईल. मग जर करून आशीर्वाद मिळवायचे तर मग ख्रिस्ताचं येणं व्यर्थ झालेलं आहे. मग त्याने आपल्यासाठी काय मिळवलं जर आपल्यालाच करून मिळवायचं, असा प्रश्न आहे. आणि म्हणून सुवार्ता काय हे आपल्याला नीट कळली पाहिजे दुसऱ्यांना सांगण्याच्या अगोदर. रोमकरास 3:21-24, आता तर नियमशास्त्राव्यतिरिक्त असे जे देवाचे नीतिमत्व ते प्रगट झाले आहे, त्याला नियमशास्त्राची व संदेष्ट्यांची साक्षी आहे. हे देवाचे नीतिमत्व तर येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी आहे. हे नीतिमत्व ख्रिस्तावर विश्वासाने आहे, कर्म करून नाही. कोणासाठी आहे? सर्वांसाठी आहे, यहुदी असो की विदेशी असो, त्यात भेदभाव नाही. कारण सर्वांनी पाप केले आहे आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडलेले आहे, म्हणून सर्वांना देवाने ते उपलब्ध करून दिलेलं आहे. देवाच्या कृपेने ख्रिस्त येशूने खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्याद्वारे ते विनामूल्य नीतिमान ठरतात. हे आपल्याला जरी फुकट असलं, विनामूल्य असलं तरी प्रभू येशूला त्याची किंमत भरावी लागली आणि त्याने ती भरली. त्याने त्याच्या रक्ताची खंडणी दिली. म्हणून आपल्याला फक्त विश्वास ठेवायचा आहे, पण जे करायला पाहिजे ते त्याने केलेलं आहे. नियमशास्त्र त्यांनी पाळलं, आपल्याला पाळायची गरज राहिलेली नाही. ही आनंदाची बातमी आहे. सुवार्ता ही आनंदाची बातमी. हे करा ते करू नका, करत राहा आयुष्यभर, ही सुवार्ता नाही आहे, ही आनंदाची बातमी नाही आहे. आनंदाची बातमी ही आहे की आपल्यासाठी आणि आपल्या ऐवजी प्रभू येशूने सर्व काही केलं, आज्ञापालन केलं, नियमशास्त्र पाळलं, आपल्याला करायचं काही ठेवलेलं नाही. मग आपण काय करायचं आहे? फक्त विश्वास ठेवायचा आहे की त्याने जे केलं ते त्याच्यासाठी नाही, माझ्यासाठी केलं, माझ्या ऐवजी केलं. आणि त्याने जर केलं तर मला काही करत बसायची गरज नाही आहे. ही आनंदाची बातमी आहे. तर हे नीतिमत्व विश्वासाच्या द्वारे आहे. विश्वास कशावर? कृपेवर. हे त्याच्या कृपेमुळे आहे. देव अपेक्षा करत नाही की आपण 10 आज्ञा पाळाव्या, आपण चांगलं वागावं, आपण हे करावं ते करावं. तो ही अपेक्षा आणि आज्ञा करतो की आपण ख्रिस्ताने जे केलं त्याच्यावर विश्वास ठेवावा, आणि जे ठेवतात त्यांना तो नीतिमान ठरवतो. आमेन. म्हणजे तारण कृपेने विश्वासाच्या द्वारे आहे, कर्माने धर्माने नाही.
हा फरक ख्रिस्ती धर्मात किंवा ख्रिस्ती विश्वासात आणि इतर धर्मामध्ये आहे. प्रत्येक धर्म सांगतो हे करा ते करू नका, पण शास्त्र काय सांगतं की आपल्याला काही करायची गरज नाही. जे करायला पाहिजे ते प्रभू येशू ख्रिस्ताने जगात येऊन मनुष्यरूप धारण करून सर्व काही केलेलं आहे. देवाला खुश केलेलं आहे. देव त्याच्यावर संतुष्ट झाला. तो म्हटला, हा पहा माझा प्रिय पुत्र, याच्यावर मी संतुष्ट झालेलो आहे. आणि जेव्हा आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो आपल्याला ते मिळतं. तो आपल्यावर संतुष्ट होतो, आपल्यावर त्याची मर्जी होते, आपल्याला त्याची कृपा मिळते. आमेन. म्हणून दुसरा कोणताही मार्ग नाही देवापुढे नीतिमान ठरवण्याचा. सर्वांनी पाप केलेलं आहे आणि जर तुम्हाला हे खरं वाटत नसेल किंवा तुम्ही मान्य करत नसाल तर याचा अर्थ की तुम्ही देवाशी सहमत नाही, तुम्ही देवाशी वाद घालत आहात. कारण शास्त्र सांगतं की सर्वांनी पाप केलेलं आहे आणि देवापुढे कमी पडलेले, उणे पडलेले आहेत. आणि हे जुन्या करातही सांगितलेलं आहे, नव्या करातही सांगितलेलं आहे. हे यहुद्यांच्या बाबतीत आहे आणि सर्व देशाच्या सर्व लोकांच्या बाबतीत आहे की सर्वांनी पाप केले, देवाच्या गौरवाला अंतरलेले आहे. म्हणून आपण देवापुढे नीतिमान ठरूच शकत नाही, नियमशास्त्र पूर्ण पाळू शकत नाही, म्हणून नियमशास्त्राने नीतिमान ठरू शकत नाही. मग आता पर्याय एकच उरलेला आहे आणि तो म्हणजे ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याच्या कृपेचा स्वीकार करणे. तो एकच ऑप्शन आपल्या पुढे आहे की जे काही प्रभू येशू ख्रिस्ताने केलं ते स्वीकारणे, ते आपल्यासाठी केलं हे मानणे. आणि मग पाऊल याचा सारांश रोमकरास पत्रात सांगतो बघा, रोमकरास 10 आणि वचन 4, कारण विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकासाठी नीतिमत्व प्राप्त होण्यासाठी, म्हणजे विश्वास ठेवणारा प्रत्येकजण नीतिमान ठरण्यासाठी ख्रिस्त नियमशास्त्राची समाप्ती असा आहे. जर तुम्हाला वाटत असेल मग आपण नियमशास्त्र पाळायचं, नियमशास्त्र पाळायचं नाही का, 10 आज्ञा पाळायचं नाही का, तर त्याचं उत्तर एका शब्दात आहे, नाही.
Amen.
कशावरून? रोमकरास पत्र 10 आणि 4 इथं स्पष्ट सांगितलंय, जरा ऐका. विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला नीतिमत्व प्राप्त होण्यासाठी ख्रिस्त नियमशास्त्राची समाप्ती असा आहे. समाप्ती हा शब्द अंडरलाईन करा. Christ is the end of the law. ख्रिस्ताने ते पाळलं, संपलं.
म्हणजे ख्रिस्तावर विश्वास ठेवल्यानंतर विश्वास प्लस नियम पाळणं, नियमशास्त्र पाळणं ह्याची गरज नाही आहे. कारण ख्रिस्तावर विश्वास ठेवल्याने आपण नीतिमान ठरलेलो आहोत. देवाने आपल्याला नीतिमान ठरवलेलं आहे. मग नियमशास्त्र निरर्थक झालं का? नाही. नियमशास्त्र देवाच्या वचनाचा एक भाग आहे. देवाचा न्याय, देवाचा दर्जा, स्टँडर्ड, तो किती पवित्र आहे, त्याला काय आवडतं काय आवडत नाही ह्याची जाणीव करून देण्यासाठी आहे. पण ते नीतिमान ठरण्यासाठी नाही. नियमशास्त्र पाळून आपलं तारण होत नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे ख्रिस्ताने ते पाळून ते वधस्तंभावर खिळून नाहीसं केलं. नियमशास्त्राचा काळ संपला. नियमशास्त्र मोशेच्या द्वारे आले, पण कृपा व सत्य येशू ख्रिस्ताच्या द्वारे आले. ख्रिस्त येईपर्यंत नियमशास्त्र होतं. ख्रिस्त जगात आला, त्याने नियमशास्त्र पूर्ण केलं. त्याने म्हटलं की मी नियमशास्त्र रद्द करायला नाही, तर ते पाळायला आलेलं आहे. ते पाळलं, पूर्ण केलं आणि कृपेचा काळ सुरू झालेला आहे. म्हणून आज ह्या काळामध्ये आपल्याला देवाने नीतिमान ठरवण्यासाठी एकमेव मार्ग उपलब्ध करून दिलेला आहे आणि तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवल्याने. प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस त्या वधस्तंभावर मरण पावला, त्याने आपले पाप वाहिले, पापाची शिक्षा भोगली, देवाला जे पाहिजे ते सर्व अटी शर्ती पूर्ण केल्या, है ना. आणि नियमशास्त्र जे दिले होतं, जे सर्वांनी मोडलं, कोणीही पाळू शकत नाही, त्या नियमशास्त्राच्या बंधनापासून मुक्त केलेलं आहे.
आमेन.
म्हणून विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकासाठी ख्रिस्त नियमशास्त्राची समाप्ती असा आहे. समाप्ती, रोमकरांस 10:8. म्हणून आपण धन्य आहोत, आशीर्वादित आहोत. पाऊल लिहितो की आपल्याला देवापुढे नीतिमान ठरण्यासाठी, तारण होण्यासाठी कोणते नियम, कोणते रूल्स, रेग्युलेशन्स पाळायची गरज नाही आहे. आज अनेक जण पाळून देवाला खुश करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि अशांना प्रभू येशू म्हणतो की अहो कष्टी व भाराक्रांत जनो, नियमशास्त्र पाळून प्रयत्न करून कष्टी दुःखी झालेले, नियमांच्या भाराने, रूल्स रेग्युलेशनने लादलेले, धर्माच्या कर्माच्या, तो म्हणतो तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विश्रांती देईन. ती विश्रांती कोणती? तारणाची, नीतिमान ठरण्याची, देवाशी समेट झाल्याची. तो म्हणतो की कारण माझा जो हलका आहे.
ते जू हलकं का आहे? त्याच्यात कोणते नियम किंवा नियमशास्त्र नाही आहे, फक्त विश्वास ठेवून ते घ्यायचं आहे. इतकं सोपं आहे. म्हणून एकच पर्याय आहे, कर्माने नाही, नियमशास्त्र नाही, तर कृपेने. तुमचे तारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे झालेले आहे. कृपा सर्व जगावर झालेली आहे हो, तुमच्यावरही झालेली, माझ्यावर. पण आपण त्या कृपेवर विश्वास ठेवला तर आपलं होईल, तर आपल्याला मिळेल. कृपा देवाने सर्वावर केलेली आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे तारण सर्व जगासाठी उपलब्ध आहे. पण सर्वच विश्वास ठेवत नाही. जे विश्वास ठेवतील त्यांना तारण प्राप्ती होते आणि ते नीतिमान ठरतात. म्हणून दुसरा कोणताही ऑप्शन नाही आहे. ग्रेस किंवा कृपा, सर्व काही त्याच्या कृपेमुळे आहे. आणि ही कृपा आज तुम्हाला आणि मला प्रभू येशूच्या द्वारे उपलब्ध झाली आहे. किती विशेष आहे नाही का? ही आनंदाची बातमी की आपल्याला कोणतंही नियमशास्त्र, कोणतेही कर्म करण्याची गरज नाही. फक्त विश्वास ठेवायचा आहे की त्याने जे केलं ते माझ्यासाठी केलं. आज कोण त्याच्यावर विश्वास ठेवणार आहे? आज आपण इथेच थांबू आणि ही सिरीज कंटिन्यू राहील आणि पुढच्या भागात आपण पाहू की मानवजातीला, तुम्हाला आणि मला कृपेची का गरज आहे. Why do we need God's grace? परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.